साडीवर हा कुर्ता छान दिसेल की हा आपला नेहमीचा ब्लाऊज. <laughs> सुरू झाली आहे नवरात्रीची तयारी. <laughs> मैत्रिणींनो, नवरात्रीचे 9 रंग आणि तुमचा एकदम डिफरंट लुक हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाखात एक दिसाल तुम्ही, माझी गॅरंटी आहे. <laughs> तर मैत्रिणींनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत नवरात्रीचे 9 रंग आणि आपल्याकडे ज्या काही अवेलेबल साड्या आहेत त्या वापरूनच आपण वेगवेगळे लुक कसे करू शकतो ह्याची एक झलक आज आपण बघणार आहोत. तर जनरली काय होतं, नवरात्र आली की आपण भरपूर शॉपिंग करतो, पण असं करू नका. आवश्यक असेल तरच करा, नाही तर जे काही आपल्या घरात अवेलेबल असतं ना ते वापरूनच एकदम वेगळा लुक करा. अहो, आपण एवढ्या टॅलेंटेड आहोत. <laughs> मैत्रिणींनो, घरात असणाऱ्या साड्या आणि दागिने यांचं डिफरंट कॉम्बिनेशन करून आपण आपले अगदी अमेझिंग लुक क्रिएट करू शकतो. बघूया चला. <laughs> करून आपण आपले 9 लुक क्रिएट करणार आहोत. पण हे लुक क्रिएट करताना त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा एलिमेंट जर तुम्ही ॲड केलात ना तर तुम्ही लाखात एक दिसाल, सगळ्यांपेक्षा वेगळ्या, डिफरंट. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, सुंदर दिसणं किंवा सौंदर्य म्हणजे काही फक्त छान छान दिसणं असा अर्थ नसतो. तुमच्या मनाचं सौंदर्य किंवा आंतरिक सौंदर्य हे बाह्य सौंदर्यापेक्षा नेहमीच वरचढ ठरतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे माझे विचार, माझं मन, माझं वागणं, माझं बोलणं एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे मी जगातली सगळ्यात सुंदर व्यक्ती आहे असा आत्मविश्वास कायम ठेवायचा. बस, मस्त. आता बघा, माझ्याकडे ना इकडे ह्या साड्या आहेत, म्हणजे बऱ्याचशा मी व्हिडिओमध्ये नेसले पण आहे. पण आता मी काय करणार आहे, त्याच साड्या त्याच्यावर वेगळे वेगळे मिक्स अँड मॅच असं कॉम्बिनेशन करून वेगळे वेगळे दागिने कधी ह्या साडीवर कधी त्या साडीवर असे घालून वेगळे लुक करणार आहे आणि ते मी ह्या नवरात्रीत तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता आपण सगळ्यात आधी साड्या बघूया. पिवळा हळदीसारखा मस्त पिवळा धम्मक, तर ही साडी बघा, मी बऱ्याचदा नेसली आहे की नाही, पण ह्याच साडीवर मी वेगळं कॉम्बिनेशन काहीतरी करणार आहे. आपला रंग आहे हिरवा, किती सुंदर आहे बघा ही, हे बघा, पदर बघा किती छान. तर ह्या साडीचं सुद्धा स्टायलिंग आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो. तिसरा रंग आहे ग्रे. बघा ही साडी किती छान आहे ना, आहा, हे बघा आणि ह्या साडीवर oxidized jewelry इतकी सुंदर दिसेल ना. चौथा आपला रंग आहे ऑरेंज. आता बघा मिळता जुळता रंग आहे, अगदी काही परफेक्ट तोच कलर पाहिजे असं काही नाही, मिळता जुळता रंग घ्यायचा. तर ह्याच्यावर आपण गोल्डन किनार असल्यामुळे सोन्याचे दागिने घालू शकतो. पुढचा आपला रंग आहे पांढरा. तर ही बघा काय सुंदर साडी आहे माझ्याकडे, हा पदर आणि ही मुख्य साडी. ह्याच्यावर तर मोत्याचे किंवा ऑक्सिडाइज पण छान दिसतील ना. <laughs> आता पुढचा रंग आहे लाल. आता माझ्याकडे अगदी परफेक्ट लाल नाही आहे, त्याच्यामुळे ही साडी नेसणार आहे. आणि ह्याचा पदर बघा काय सुंदर आहे, हा बघा छान आहे ना. ह्याच्यावर पण oxidized jewelry इतकी सुंदर दिसेल ना. <laughs> मैत्रिणींनो पुढचा रंग आहे रॉयल ब्लू आणि माझ्याकडे बघा काय मस्त साडी आहे ही बघा, कॉटनची, कॉटन सिल्क. आणि ह्याचा पदर म्हणजे आत्ता जी साडी मी दाखवली ना तुम्हाला मरून कलरची, त्यातलीच आहे ही. पदर बघा, आहा हा काय कॉम्बिनेशन आहे बघा. ह्याच्यावरचे कॉपरचे दागिने मिळतात ते पण छान दिसतील, ऑक्सिडाईज पण छान दिसतील. ही साडी नेसून ना एकदा मी फंक्शनला गेले होते, म्हणजे वुमन्स डेचा, आणि मला बेस्ट कॉस्ट्युम अवॉर्ड मिळाला होता. <laughs> पुढचा आपला रंग कोणता आहे ओळखा बरं. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. <laughs> बघा काय सुंदर साडी आहे ना. आणि सेम त्याच्यातलीच आहे स्टायलिंग. आणि हे बघा, हे बघा काय सुंदर आहे ना. <laughs> आणि आपला शेवटचा रंग आहे जांभळा. आणि माझ्याकडे इतकी सुंदर साडी आहे ना, मी नेसले होते बघा कृष्ण जन्माष्टमीच्या व्हिडिओमध्ये. आ हा हा काय सुंदर साडी आहे म्हणून सांगू, वाव. ही बघा कॉटन, गिनी कॉटन म्हणतात त्याला, म्हणजे ना ह्याच्यामध्ये ते गिनी हे असे अशा छान अशा टिकल्या लावलेल्या आहेत, म्हणून तिला गिनी कॉटन. <laughs> आता मैत्रिणींनो मी काय म्हणाले, आपल्याकडे जे काही अवेलेबल असतं ना त्याच्यातच मिक्स आणि मॅच करायचं आणि वेगवेगळे लुक करायचे. थोडेसे दागिने दाखवते मी माझ्याकडे जे आहेत ते आता अवेलेबल आहेत ते. एक ऑक्सिडाइज नेकलेस आहे माझ्याकडे, बघा कसला सुंदर आहे हा बघा. <laughs> छान आहे ना, व्हाईट. आणि हा बघा सूर्याचं पेंडंट, हे मी नेहमी व्हिडिओत घालते ना, बघा किती छान आहे. मला ना ऑक्सिडाइज दागिने आवडतात म्हणून माझ्या मैत्रिणीने बघा मला किती मस्त सेट भेट दिलाय, कडं दिलं तिने मला भेट, मस्त आहे ना. आणि मैत्रिणींनो हे बघा मी असा क्यूटसा मेकअपचा किट विकत घेतलंय, किती सुंदर आहे. आई उघडत नाही आहे, किती क्यूट आहे. हे बघा मला दाखवते, आ हा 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 किती सुंदर.
असा एखादा छोटासा किट वगैरे नवीन घ्या. अशा मस्त साड्या आणि दागिने ह्यांचे वेगवेगळे कॉम्बिनेशन करून आपण आपले 9 लुक क्रिएट करणार आहोत. पण हे लुक क्रिएट करताना त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा एलिमेंट जर तुम्ही ॲड केलात ना, तर तुम्ही लाखात एक दिसाल, सगळ्यांपेक्षा वेगळ्या, डिफरंट. आपल्याला नेहमी डिफरंट दिसायचं असतं ना, आपण म्हणतो माझा लुक सगळ्यांपेक्षा डिफरंट पाहिजे. हा लुक ट्राय करा. तुमच्या लक्षात आलंच असेल एव्हाना <laughs> की लेखा काय सांगणार आहे. हो, नक्कीच खूपच महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या लुकमध्येच आपल्या व्यक्तिमत्वात एक चांगुलपणाचा, आंतरिक चांगुलपणाचा हा दागिना आपण ॲड करायचा आहे. म्हणजे आपण स्वतःबद्दल छान विचार करायचाच आहे, पण सगळ्यांबद्दल पण छान विचार करा, सगळ्यांना सामावून घ्या. म्हणजे बरेचदा काय होतं की आपल्या ग्रुपमध्ये काही मैत्रिणी असतात ना, त्या अगदी भरपूर शॉपिंग करतात, अगदी परफेक्ट सगळं करतात आणि मग छान रेडी होऊन येतात. आपण त्यांचं कौतुक करतो, पण सगळ्यांचं कौतुक करा, सगळ्यांना सामावून घ्या. म्हणजे तुमच्या येण्यानेच सगळ्यांच्या चेहऱ्यावर अगदी आनंद पसरला पाहिजे. सगळ्यांना असं तुमच्याशी बोलावंसं वाटलं पाहिजे की आहा, ही किती छान बोलते. मनापासून सगळ्यांचं कौतुक करा, जास्तीत जास्त छान वागायचा प्रयत्न करा. तुमचं मन तर जपाच, पण इतरांचं पण जपा आणि सगळ्यांना फक्त आनंद आणि आनंद द्यायचा प्रयत्न करा. ह्या नवरात्रीमध्ये अशा छान उठून दिसणारा तुम्ही, पण हा जो चांगुलपणा तुम्ही जर जाणीवपूर्वक ॲड केलात तर अशा लाखात दिसाल ना तुम्ही. आणि चेहऱ्यावर एक मस्त स्माईल ठेवा, आहा हा, झालं तुमचं काम. <laughs> मग मैत्रिणींनो, ह्या नवरात्रीत मी घेऊन येणारे मस्त वेगवेगळे लुक नक्की बघा. <laughs> आणि हा व्हिडिओ आवडला, अर्थात आवडलाच असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त वेगवेगळे लुक नक्की बघा. <laughs>